आज आपण कोन काढणार आहोत. आता आपण रुलरमध्ये जायचं आहे, त्याच्यात कोन मापक घेऊन कोन काढायचा आहे.
शाबास. हां, किती अंशाचा कोन काढणार आहेस तू?
40.
40. व्हेरी गुड, शाबास.
आता आपण रुलर मागे घेऊया. आता याला नाव देऊया ABC.
Very good. आता कोणाचं माप लिहायचं. हां, कोणता प्रकार आहे हा कोणाचा? लघु कोन. कोणता आहे हा?
लघु कोन.
व्हेरी गुड, शाबास. हा खाली.
Thank you.
हा कोन ABC माप लिहिणार आहेस का तू? हा, वरली कोन.
कोन ABC.
बरोबर.
धन्यवाद.
Very good.
या ठिकाणी कोन काढणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला रुलरवरती जावं लागेल. इथं कंपासमध्ये साहित्य येतात. मग आपण कोन मापक घेऊया. मी 50 अंशाचा कोन काढणार आहे. हे मी माप घेतलंय, इथं दाबलं. हा माझा 50 अंशाचा कोन तयार झाला आहे.
व्हेरी गुड, शाबास.
तुम्हाला कोन काढून दाखवणार आहे.
तर किती अंशाचा कोन काढणार आहेस तू दर्शन?
80. आज आपण कोन काढणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण रुलरवरती जायचं. इथं कंपास मधले साहित्य आहे. मग आपण कोन मापक घ्यायचं.
बरोबर.
कोन मापक घ्यायचं. मग मी आता किती 100 अंशाचा कोन घेणार आहे, काढणार आहे.
बरोबर.
हा आपला 100 अंशाचा कोन झालेला आहे.
हा, माप लिही तिथं असं गोल करून. राईटमध्ये जायचं. ओके.
तर आता आपण या ठिकाणी कोन काढणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला रुलरवरती जावं लागणार. मग इथं असे कंपासमधले साहित्य येतात. मग आपण कोन मापक घेऊया. मी 50 अंशाचा कोन काढणार आहे. हे मी माप घेतलं, मग इथं दाबलं. हा माझा कोन तयार झालेला आहे.
किती मापाचा कोन?
कोन मापक काढणार आहे त्यासाठी आपल्याला. नमस्कार, तर आज आपण इथे कोन काढणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला रुलरमध्ये जायचंय. तिथे सगळी मापं येतात. मग त्याच्यात आपण हे घेतलेलं आहे. मी इथे 80 मापाचा कोन काढत आहे. हा कोन काढलेला आहे आणि कोन ए, कोन बी, कोन सी.
कोन ABC.
किती अंशाचा कोन आहे? Very good. कोन मापक बाजूला ठेव आता. शाबास. कोणता कोन आहे हा? 90 अंशाचा कोन काटकोन असतो. कोणता? MNO. हा, नाव दे. बर, दे तुझ्या मनाने कोणतं द्यायचं ते. व्हेरी गुड, शाबास. किती मापाचा कोन आहे हा?
115.